गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आम्ही चाललेलो आहे शरण्याला घेऊन डी वाय पाटीलला. तिचं जे तीत आहे, तिच्या तीतची ॲक्च्युली रुटीन ट्रीटमेंट असते, पण थोडेसे जे वरचे आर्टिफिशियल तीत आहेत ते थोडेसे असे हलतायत असं दिसतंय. त्याच्यासाठी मी तिला घेऊन चालली आहे हॉस्पिटलला. माझ्या बाबूला, माझा बाबू किती सुंदर दिसतोय. आणि आता आम्ही खूप बोलणी खाणार आहे. आप गुरुवार आज देव बाप्पा खूप मोठे हो. आणि आमच्या आवाज येत असेल तुम्हाला अपर्णाचा आयुष्यमान भव. अपर्णाचा फोन येतोय, कारण तिला मी सांगितलेलं आम्ही साडेनऊ पर्यंत पोहोचतो आणि आता वाजलेले आहेत सव्वा दहा. आणि तिने ऑलरेडी मेसेजमध्ये मला खूप शिव्या घालून झालंय की कशाला उठवत असतेस, तुला कळत नाही का माझी नाईट शिफ्ट असते. पण ठीक आहे, आदत से मजबूर. आता मी निघालोय. व्लॉग इम्पॉर्टंट आहे, सो दोन मिनटं त्याच्यासाठी काढले. आता हॉस्पिटलला गेल्यावरती पुढचा व्लॉग किंवा अपर्णाची रिॲक्शन मी तुम्हाला दाखवेलच ती किती चिडली आहे. चला चलो. शरू किती सुंदर दिसते. पुढचा ब्लॉग तुम्हाला हॉस्पिटलमध्ये बघायला भेटेल. आणि शरू चला <laughs> चला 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 चला. छान दिसते ना. एवढ्या सगळ्या गर्दीमधून कसं बसं मला माझ्या गाडीला इथे जागा मिळाली आणि अपर्णाला आणि त्यांना मी तिकडे सोडलंय. डी वाय पाटीलला आलेलो आहे आणि तुम्ही बघताय हे सगळं किती सुंदर आहे. आणि तुमच्या लक्षात येत असेल हे जे आहे ते अक्षरांमध्ये म्हणजे काय म्हणतात त्याला, झाडांमध्ये कोरलंय ते D Y Patil D P U, बघितलं हे असं. आणि हे सगळ्या बिल्डिंग्स वेगवेगळ्या, काही हॉस्टेल्स आहेत, काही हॉस्पिटल आहे, तिकडे जायचंय आपलं. अपर्णा माझ्यावर खूप म्हणजे खूप चिडली आहे. अकलीचा भाग नाही तुला, सदा ना कदा उशीर करत असतेस, दुसऱ्याची झोपमोड कशाला करायची. मग आता तिला मी खोटं सांगितलं की मी पेट्रोल भरायला गेलते म्हणून मला उशीर झालाय, पण तरी पण तिचं तोंड पडलेलंच आहे. आपण तिला विचारू काय झालंय बाई तुला, का बोलत नाहीयेस माझ्याशी. आणि इथे शरूची आहे ट्रीटमेंट चालू, D Y Patil dental college and hospital Pimpri. स्वस्तमध्ये होते ट्रीटमेंट. काम चालू झालं इकडे. मागच्या वेळेस आम्ही आलेलो त्यावेळेस तुम्ही बघितलं असेल इथे मध्ये हे होतं, बसायला वगैरे जागा होती. आता ही लोक कुठे गेली काय माहिती. इकडे केस पेपरसाठी सुद्धा लाईन लागलेली आहे. पर्णा नेहमी खाली माझी वाट बघत असते, त्यावेळेस पहिल्यांदाच आपडी मला सोडून वरती आली. बघूया रिॲक्शन मॅडमच्या. कोइन्सिडेन्सली आम्ही सेम सेम झालोय. आपले तोंड का फुगले? सांग की सांग की तुझी रिॲक्शन. मी आधीच अरे इथं काय झालंय, तेल उडलेलं ना.
हम्म.
कोइन्सिडेन्सली कोइन्सिडेन्सली सेम झालोय आपण, पण तुझी ती मगाची रिॲक्शन होती ना, बावळट कुठली बिटली, ते एकदा होऊन जाऊ दे की परत एकदा हो दे की. म्हण की म्हण की म्हण की. मगाशीच मी सांगितलं ह्यात मला तू कशी काय काय बोलली सांग. हा काय काय तोंड का पडले? जाताना खाऊ घालणार ना आम्हाला?
पैसे नाहीत माझ्याकडे, संपले.
माझ्याकडे लय आहेत, मी खाऊ घालते तुला. हस हस की मी खाऊ घालते,
माझं मी घरी स्वयंपाक करून खाते.
मी घालते की पण खाऊ.
स्वतः पूजा करून आली ना, गुरुवारी कळत नाही का मग उशीर होणार ते?
मी केली का?
नाही मला
कपड्याला आहे का काय मग? नाही ना. हा मग कशाला खोटं बोलायचं.
अरे नाही करायचे, केस धुवायचे होते पण ते राहिले सर्दीमुळे, संध्याकाळ थोड्या वेळाने करणार जाऊन. बोल की खरंच कितीला उठली तू?
नऊला.
मग ठीक आहे की तुझा स्वयंपाक झाला माझ्यामुळे.
नाही झाला स्वयंपाक अजून.
मग
पीठ मळून ठेवलं, भाजीची तयारी केली, भाताची तयारी केली.
बर बर. फुगली ए माऊला विचार का फुगली का?
का फुगली?
विचार विचार का फुगली, विचार का फुगली, विचार.
का फुगली आहे?
आमच्या ह्या दातांसाठी आम्ही आलो इकडे. एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी आहे.
त्यासाठी लवकर यायला लागतं, अकरा वाजता लागतं.
उघडलं का तोंड? उचकटलं उचकटलं. काय रे बाबा, तिकडे बसू या पलीकडे ये.
बसायचं बस.
ये की मध्ये आमच्या दोघींच्या. गुड्डू गुड्डू, ही कोण आहे?
आता नाही मी उठत, राहू दे.
ही कोण आहे तुझी? कोण आहे तुझी?
मम्मी
ही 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 कोण आहे?
मम्मी आई
आणि मी कोण आहे? ही कोण आहे? ही कोण आहे?
माऊ मम्मी मम्मी
हा आधी काय म्हणली? ही कोण आणि मी कोण आहे?
अं, आई
पापी. आणि तू कोण आहेस? तू कोण आहेस? तू कोण आहेस?
जीव.
मी तू माझी जीव घुंगरी. आत असंच हसायचं. आतमध्ये गेल्यावर जर भोंग पसरलंच ना तर इथंच बांधून ठेवणार मी. स्टॉप बघ कसा होतोय. आतमध्ये गेला की असं करतो, मॅम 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 कसं करतं कोण बघू. दात ई कर, ई कर, ई कर. आम्ही ह्या दातांच्या ट्रीटमेंटसाठी आलोय आता. आ कर, आ. बघितलं आमचे दात. म्हणून तुम्ही तुमच्या बाळांच्या दातांची काळजी घ्या आणि जर काही प्रॉब्लेम असेल तुमच्या बाळांना तर इथं डी वाय पाटीलमध्ये आणू शकता. स्वस्त ट्रीटमेंट आहे खूप. मी सांगेल कशामुळे होतं हे सगळं, काळजी घ्या. फुगू बाई फुगू, फुगू बाई फुगू.
कोपऱ्यात बसू
हा आणि लय फुगलं पाय बांधून मग द्यायची सोडून
कुणाला?
मावडीला. आणि तुझ्या मोबाईलला काय झालं? तुझा फोन लागला नाही? काकाच्या नंबरवर नका फोन करत होते आम्हाला.
मी नाही रिचार्ज केला माझ्या मोबाईलला.
कर की मग. हम्म का बाबा, मी तर बिना रिचार्जचं नाही राहू शकत एक दिवस पण.
मीच नाही केला ग. वायफाय घरात, ऑफिसला नाही जायचं आता, त्याच्यामुळे.
आमचं शरू इथं पण तिच्या बाबाशी फोनवरती बोलते, कारण इकडे वेटिंग आहे खूप जास्त.
काय करता विचार.
काय करता?
अहो आम्हाला रेंज नाहीये. केलता शरण नाही फोन.
आम्हाला नाही ग, मोबाईलला रेंज नाही सांग, मोबाईलला रेंज नाही.
आमच्या मोबाईलला रेंज नाहीये.
<laughs> डुंगी ए डुंगी ए बुंग्या बुंग्या बुंगू पुंगू मुंगू.
हम्म. ए धर, हॉस्पिटलमध्ये आलोय शरण्याला घेऊन.
दातासाठी. हम्म.
रेग्युलर ट्रीटमेंट
ट्रीटमेंट तिची.
चेकअपला आणलंय, चेकअपला. तुम्ही कुठे?
मला असते का मग?
बर बर.
बर बर चालते, ठेवू का मग?
मुंगी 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 माझी मुंगी.
कधी जायचं?
तू माझं माकड आहेस,
तू माझी लाडू आहे.
तू चिंपांजी आहेस माझा. तू चिंपांजी आहेस ना? कोण आहे मग? काल काय म्हणत होती ग? तू चिंपांजी आहेस ना? कोण आहेस? नाही चिंपांजी आहेस का गोरिल्ला आहे? कसा करतो चिंपांजी? <laughs> तू माझं माकड आहेस, माकड आहेस तू माझं, माकड आहेस तू माझं, हो का? माकड आहेस ना? शरूला काही कळे नाहीच. हॉस्पिटलमध्ये आले की शरू अशीच वायबल असते. शरू तू माझं माकड आहेस है ना? कोण आहेस तू माझं? कोण आहे तू माझं?
चला
कोण आहे? डॉक्टरला बघ की. रडून रडून जाम झाले आमचं भेटू दातांचं ट्रीटमेंट. कसे झाले दात बघू आकर. अरे कोण रडलं? कोण रडलं? अय्यो, शरूला काय दिले बघू? काय आहे? Star star. कोण रडतंय बघू इकडे? कसं झालंय रडून रडून हे बघ. हे अशा पद्धतीने ठेवलंय मी कार्ड. आम्हाला वाटलेलं की आम्हाला खूप उशीर होईल, तर आम्ही आलो उशिरा, पण आम्ही लवकर निघालोय सगळ्यांच्या. शरूला आमच्या दोन दोन स्टार दिलेत आणि शरू कसली खुश आहे. <laughs> बाकी आम्ही सेमच दिसतोय, मी गोरी दिसते. <laughs> आम्ही इथे पण आमच्याकडे जबाबदारी नाहीये, इकडे आमची माऊ घेऊन येते. <laughs> शरूची शरूची माऊ शरूला घेऊन गेली आतमध्ये. ते लोक येत आहेत तोपर्यंत मी थांबले इकडे बाहेर. हे बघा भारी आहे ना, एवढं मोठं आहे, मस्त आहे सगळं एकदम. ती गँग पण आली आहे मागून. <laughs> कुठे गेलतीस ग?
तुला.
शूला. जिथं जाईल तिथं शू येते.
हम्म, आमची मम्मा तर अजून आलीच नाही आणि आम्हाला म्हणते मी येऊन थांबले, आम्हाला वाटते आता ती घरी गेली.
<laughs> पण हो तशी म्हणते का ब्लॉगिंग?
<laughs> हो.
हा ग bye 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 bye. बिना मोबाईलच का?
हो.
हे तिकीट टाकू का? चल अजून तर थंडी संपायची तोपर्यंत उन्हाळा जाणवायला लागला. शरू झोपली म्हणून शरूला सोडून आलो तिच्या काकापाशी.
आताशी बरं वाटतंय. सर्दी झाली तरी अंगात किती मस्ती आहे माझ्या. जाऊ दे, जीवाची तहान भागली पाहिजे. कसं लागतंय? खूप ठीक आहे त्याच्यात. तिखट लागतोय का?
नाही.
गार लागतोय, गरम लागतोय का?
आवडला नाही मला.
आवडलं मला पण नाही आवडलं. काय होतं, आपण एखाद्या चांगल्या ठिकाणी खूप काही चांगलं खाल्लेलं पिल्लेलं असतं ना की लगेच असं रिलेट होतात गोष्टी, कम्पॅरिझन होतं. मला पण नाही आवडलं, पण दहा रुपये दिले. चेस.